नमस्कार. मागील भागात आपण पाचव्या कथेचे वाचन केले होते. या भागात आपण सहाव्या कथेचे वाचन करणार आहोत. कथेचे नाव आहे तुझं आहे तुझं पाशी. एका छोट्याशा आख्यायिकेमधून मी तुम्हाला खूप महत्त्वाची आणि फायद्याची गोष्ट सांगणार आहे. आता ही गोष्ट पूर्णपणे काल्पनिक आहे हे मलाही माहिती आहे, पण कल्पनाशक्तीच्या माध्यमातून मिळणारं शहाणपण हे काही कमी नसतं. आपण प्रत्येक गोष्टीकडे तात्विक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, म्हणजे त्यातलं योग्य आणि आपल्यासाठी फायद्याचं काय आहे ते ओळखता येतं. कधी कधी गोष्टींमधील सर्व गोष्टी खऱ्या असतीलच असं नसतं, पण त्यातून शिकण्यासारखं खूप काही असतं. म्हणूनच या आख्यायिकेतून जो सकारात्मक संदेश आणि शिकवण मिळेल तेवढं आपल्यासाठी उपयोगी ठरू शकतं. बाकी जे आपल्या प्रगतीसाठी किंवा विचारांसाठी आवश्यक नाही ते सोडून दिलं तरी चालेल. जेव्हा केव्हा देवांनी मनुष्य प्राण्याची निर्मिती करायची ठरवली असेल तेव्हाची ही गोष्ट आहे. देवांनी मानवाला बनवताना त्याच्या प्रत्येक गोष्टीचा फार काळजीपूर्वक विचार केलेला दिसतो. म्हणून तर ह्या पृथ्वीवर माणूस हा सर्वश्रेष्ठ प्राणी आहे. तो सगळ्यांवर राज्य करतो. मानवाचा प्रत्येक अवयव बनवताना देवांनी इतकं डोकं लावलं आहे की आपण विचारही करू शकत नाही. मानवाचे सगळे अवयव बनवून झाल्यानंतर देवांना एका अत्यंत महत्त्वाच्या चिंतेने ग्रासून टाकलं. त्यामुळे सगळे देव बरेच दिवस चिंतेत पडले होते. त्यावर बरंच विचारमंथनही झालं, पण उत्तर काही सापडेना. तो प्रश्न फारच जटिल बनला होता. आणि तो प्रश्न होता की जगातल्या सगळ्या प्रा प्राण्यांपेक्षा आपण मानवाला उजवं तर बनवलं खरं, पण ह्या प्राण्यापासून म्हणजेच माणसापासून शक्तीचं रहस्य कसं लपवायचं किंवा दूर कसं ठेवायचं, जेणेकरून त्याच्या शक्तीचं रहस्य त्याच्या स्वतःच्या म्हणजेच माणसाच्याही हाती कधीच सहजासहजी लागणार नाही. माणसाला सहज अंदाज येणार नाही असं काहीतरी केलं पाहिजे. पण याचं उत्तर मात्र कोणालाच सापडत नव्हतं. हे अफाट आणि अचाट असं शक्तीचं रहस्य लपवण्यासाठी तसेच योग्य आणि सुरक्षित जागा निश्चित करण्यासाठी देवांनी एक तातडीची विशेष सभा बोलवली. सगळे देव एकत्र जमले. चर्चा सुरू झाली. खलबतं झडू लागली. वेगवेगळ्या कल्पना पुढे येऊ लागल्या. एक एक देव आपलं मत मांडू लागला. त्यातल्या एका देवानं सुचवलं की हे शक्तीचं रहस्य आपण पृथ्वीवर वरील सर्वात उंच अशा पर्वताच्या शिखरावर लपवून टाकू. सगळ्यांना हा पर्याय जरा बरा वाटला. मग त्यावर पुन्हा विचारमंथन सुरू झालं आणि मग त्या कल्पनेवर पर्वतदेव काळजीने म्हणाला, नाही नाही, अजिबात नको, पर्वतावर अजिबात नको. माणूस आज नाही तर उद्या कधीतरी उंच पर्वताची शिखरे ही काबीज करेल, तेव्हा हे हे शक्तीचं रहस्य हाती लागण्याची फारच शक्यता आहे.
त्यामुळे मला असं वाटतं की पर्वताच्या उंच शिखरापेक्षा आपण हे शक्तीचं रहस्य आहे ना, ते समुद्राच्या तळाशी खूप खोल जागी लपवून टाकू. ह्या पर्यायावर सुद्धा पुन्हा चर्चा सुरू झाला. प्रत्येकजण आपापली मतं मांडू लागलं. पण मध्येच सगळ्यांना थांबवून समुद्रदेव म्हणाला, ह्या कल्पनेमुळे काहीच फरक पडणार नाही असं मला खात्रीशीरपणे वाटतं. कारण पर्वताच्या उंच शिखरावर पोहोचू शकणारा माणूस समुद्राच्या खोल तळाशी सुद्धा पोहोचू शकणार नाही असं कधी होईल का? त्यापेक्षा एक सर्वात चांगली युक्ती मला सुचली आहे. ती म्हणजे आपण हे शक्तीचं रहस्य जमिनीच्या पोटात एवढं खोलवर नेऊन गाडून टाकू की एवढ्या मोठ्या विशाल पृथ्वीच्या नेमक्या कुठल्या भागात ते गाडलं आहे ते मनुष्याला कधीच कळणार नाही. सगळेजण याही पर्यायाचा बारीक विचार करू लागले. तेव्हा तिथे एक शहाणा आणि जास्त अनुभवी देव बसला होता. तो म्हणाला, मी एक नम्रपणे एक पर्याय सुचवू इच्छितो. तेव्हा सर्वजणांनी त्याला होकार दिला. त्याने सांगितलं की शक्तीचं रहस्य दडवून ठेवण्यासाठी आपण जे प्रस्ताव मांडत आहात त्यात कोण म्हणतंय पर्वतावर ठेवू, दुसरा एक जण म्हणतोय खोल समुद्रात ठेवू, तिसरा म्हणाला की खोल जमिनीतच गाडून टाकू. पण खरंच सांगतो, याने आपला मूळ उद्देश काही साध्य होणार नाही. तेव्हा माझा ऐका, हे शक्तीचं रहस्य आहे ना ते तुम्ही माणसातच लपवून ठेवा, म्हणजे ते त्याला कधीच सहजासहजी सापडणार नाही. तो देव नेमकं काय म्हणतोय हे कोणालाही कळेना. तेव्हा तो अनुभवी देव म्हणाला, माणसाच्या हृदयातच हे शक्तीचं रहस्य ठेवून द्या, म्हणजे जो माणूस तिथं कधी पोहोचणार नाही. त्यामुळे माणसाच्या हाती हे शक्तीचं रहस्य कधी लागणारच नाही आणि ज्याच्या हाती हे रहस्य लागेल तो माणूस शक्तिवान झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना हा पर्याय आवडला, युक्तीही खूप खूप आवडली. सगळ्या देवांनी टाळ्या वाजवून त्याचे आभार मानले आणि हे शक्तीचं रहस्य माणसाच्या हृदयातच लपवून टाकलं गेलं. त्यानंतर माणूस म्हणून आपल्याला पूर्णपणे घडवलं गेलं. काय सूक्ष्म नियोजन असेल पहा या सगळ्यामागे. आपल्या जीवनात जेव्हा आपण हतबल होतो, खचतो आणि अपयशाच्या उंबरठ्यावर पोहोचतो तेव्हा आपण बाहेरून मदतीची अपेक्षा करत असतो. पण त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं असतं की बाहेरून कुठलीही शक्ती येऊन आपल्याला मदत करत नाही. प्रत्येकाच्या आत एक प्रचंड शक्ती दडलेली असते, ज्याची जाणीव आपल्याला सहसा लवकर होत नाही. आणि आपली ताकद ही आपल्या आत आहे हे आपल्याला तेव्हाच समजतं जेव्हा आपण आत्मनिरीक्षण करतो. तेव्हा त्या दडलेल्या शक्तीची आपल्याला पहिल्यांदा जाणीव होते आणि आपण संकटावर मात करण्यासाठी नव्या जोमानं पुन्हा सज्ज होतो. तुझे आहे तुझपाशी परी जगात चुकलाशी या युक्तीमध्ये हेच सांगितले आहे की सर्व काही आपल्याकडेच आहे, फक्त ते योग्य वेळेला ओळखलं पाहिजे. आपण आपल्या शक्तीची जाणीव न ठेवता संकटांमुळे घाबरून जागा चुकतो आणि त्यामुळे अपयशी होतो. आपल्याला असं वाटतं की परिस्थिती बदलायला आपल्याकडे शक्ती नाही, पण खरी शक्ती आपल्या आतच आहे. आपल्या इच्छाशक्तीच्या, निराधाराच्या आणि कष्टाच्या जोरावर आपण आपली परिस्थिती नक्कीच बदलवू शकतो. संकटही आपल्याला थांबवण्यासाठी नाही तर आपली क्षमता आजमावण्यासाठी येतात.
त्या क्षणांना सामोरं जाणं हीच खरी आपली परीक्षा असते. आपल्यामध्ये प्रचंड शक्ती आणि सामर्थ्य असतं, जे आपल्याला कधीच पूर्णपणे उमग उमगतं तर कधी आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. प्रत्येक व्यक्तीच्या आत एक अनोखी शक्ती असते, मात्र ती शक्ती ओळखण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणं, संकटाशी दोन हात करण्याची तयारी ठेवणं आणि नेहमी सकारात्मक दृष्टिकोन बाळगणं महत्त्वाचं आहे. तेव्हा आपल्या अंतर्मनातल्या शक्तीला ओळखून त्याचा वापर सुरू करतो, तेव्हा कुठेही किंवा कुठलेही संकट आपल्याला पराभूत करू शकत नाही. आत्मविश्वास, सकारात्मकता आणि जिद्द या तीन गोष्टींनी आपण जीवनातील कोणतीही आव्हानं सहजपणे पार करू शकतो. चला तर मग आपल्याच आत असलेल्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवूया आणि संकटाशी दोन हात करून यशस्वी होत राहूयात. धन्यवाद.